नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पैठणी साडी ही सर्व स्त्रियांना खूपच आवडते. काही महिला लग्नामध्ये सुद्धा पैठणी ही आवर्जून घालतात. तुम्हाला पैठणीचे नवनवीन पॅटर्नसुद्धा तुम्ही पाहिले असतील, पण पैठणी घ्यायची म्हटलं तर पैठणी ही तुम्हाला 2000पासून चांगल्या क्वालिटीची मिळेल. पण प्रत्येक मैत्रिणींनो, प्रत्येकींना 2,000 ते 3,000 रुपयाची पैठणी घेणे शक्य नसते. तर तुम्ही पाहू शकता, ही लेटेस्टमध्ये राजमुद्रा पैठणी दिसायला खूपच सुंदर आहे. बॉर्डर ही गोल्डन जरीची आहे व पदर हा एकदम रिच व रुबाबदार आहे. तुम्हाला सुद्धा ही पैठणी साडी घेणे शक्य होईल. फक्त 550 रुपयामध्ये ही पैठणी साडी सध्या मिशोवर ऑनलाईन या शॉपवर मिळत आहे. तुम्हीसुद्धा घेणार असाल तर अशी एकदम कमी किमतीत व कमी बजेटमध्ये मिळणारी ही पैठणी नक्कीच घेऊ शकता. या पैठणीवर तुम्ही नथ, गजरा, मराठमोळे दागिने, कोल्हापुरी साज किंवा ठुशी घातली तर खूपच सुंदर दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.